नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, आठवा वेतन आयोगावर केंद्र सरकारचा निर्णय जाहीर, पगारवाढीची वाट पाहणाऱ्यांसाठी खुशखबर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी एक खूप आनंदाची बातमी आली आहे. केंद्र सरकारने आता आठवा वेतन आयोग लागू करण्यासाठी मोठी तयारी सुरू केली आहे. हा आयोग लागू झाला तर देशभरातील लाखो सरकारी कर्मचारी आणि निवृत्त अधिकारी यांच्या पगारात, भत्त्यामध्ये आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. राष्ट्रीय परिषद संयुक्त सल्लागार प्रणालीचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी सांगितले की हा वेतन आयोग लवकरच लागू होण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे सुमारे 50 लाख कार्यरत कर्मचारी आणि 65 लाख निवृत्त पेन्शनधारक यांना मोठा फायदा होईल. आठवा वेतन आयोग लागू झाल्यावर काय बदल होईल? सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वेगवेगळे भाग असतात, जसे मूळ वेतन, भत्ते आणि पेन्शन. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर या सर्व भागात चांगली वाढ होईल. पगारातील भाग, सध्याचा हिस्सा, आठवा वेतन आयोगानंतर वाढ. मूळ वेतन, बेसिक पे 51.5% सर्वाधिक अपेक्षित वाढ. महागाई भत्ता, डीए 30.9% टक्केवारीत वाढ होईल. घर भाडे भत्ता 15.4% शहरानुसार वाढ अपेक्षित. वाहतूक भत्ता 2.2% सुधारणा होणार. अहवालानुसार या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये 30 ते 34% पर्यंत वाढ होऊ शकते. आठवा वेतन आयोग कधी लागू होईल? आयोगाच्या शिफारशी 2025च्या अखेरीस केंद्र सरकारकडे सादर होण्याची शक्यता आहे. या शिफारशीची अंमलबजावणी जानेवारी 2026 पासून सुरू होऊ शकते. सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर 2026-27 या आर्थिक वर्षात पूर्ण अंमलबजावणी अपेक्षित आहे. टीओआर म्हणजे काय? टीओआर म्हणजे वेतन आयोगासाठी बनवलेले नियम आणि अटी. ह्याच नियमावर आयोग कर्मचाऱ्यांचे वेतन ठरवतो. टीओआर शिवाय आयोगाला मंजुरी मिळत नाही, म्हणून त्याची भूमिका खूप महत्वाची असते. कोणाला किती फायदा? 50 लाख कार्यरत कर्मचारी, त्याचा पगार मोठ्या प्रमाणात वाढेल. 65 लाख निवृत्त कर्मचारी, त्यांच्या पेन्शनमध्ये चांगली वाढ होईल. या निर्णयामुळे विशेषतः महाराष्ट्रातील पुणे आणि इतर मोठ्या शहरांमधील हजारो केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पगार वाढल्याने त्यांची क्रयशक्ती वाढेल आणि जीवनमान अधिक चांगले होईल. थोडक्यात सांगायचे झाले तर आठवा वेतन आयोग हा केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन आशा घेऊन येत आहे. जास्त पगार, जास्त पेन्शन आणि एक स्थिर आर्थिक भविष्य. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.